चित्रपट निर्मिती आणि विदर्भात रोजगाराची संधी उपलब्ध होण्याच्या दृष्टीने रामटेक येथे उभारण्यात येणाऱ्या चित्रनगरीसाठी येत्या 15 दिवसात 60 एकर जमीन हस्तांतरित करण्याचा तसेच चित्रनगरी निर्मितीसाठी प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार नेमण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आल्याची माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी आज येथे दिली. रामटेक परिसरातील संरक्षित स्मारकासंदर्भात महत्त्वाचे निर्णय घेण्यात आल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. रामटेक शेजारील नवरगाव येथे प्रस्तावित चित्रनगरीच्या जागेची पाहणी सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट शेलार यांनी आज केली आणि त्यानंतर रामटेक येथील शासकीय विश्रामगृहात संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेतली. बैठकीनंतर त्यांनी ही माहिती दिली. वित्त आणि नियोजन राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यावेळी उपस्थित होते. मंत्री ॲडव्होकेट शेलार म्हणाले, स्थानिक कलाकारांना योग्य मंच उपलब्ध करून देत विदर्भात चित्रपट निर्मिती आणि या माध्यमातून रोजगाराच्या संधी निर्माण होण्याच्या दृष्टीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात आणि मार्गदर्शनात रामटेक येथे चित्रनगरी उभारण्यात येते. या कामाला गती देण्याच्या दिशेने आज महत्त्वाचे दोन निर्णय झाले असून या अंतर्गत महसूल विभागाच्या मालकीची 60 एकर जागा चित्रनगरीसाठी हस्तांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला. या संदर्भात महसूल विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवांशी चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. नागपूरचे जिल्हाधिकारी यांना जमीन हस्तांतरासंदर्भात अर्ज करून नियोजित वेळेत ही कारवाई पूर्ण करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. रामटेक चित्रनगरी उभारण्यासाठी प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार नेमण्याचा निर्णयही आज घेण्यात आला असून या संदर्भातही लवकरच कारवाई करण्यात येईल अशी माहितीही त्यांनी दिली. रामटेक गड मंदिर परिसरात सोयी सुविधा संदर्भात येत्या 10 दिवसात पुरातत्व विभागाकडून हरकत प्रमाणपत्र. रामटेक येथील प्राचीन गड मंदिर परिसरात ऐतिहासिक मूल्य जपत येथे येणाऱ्या भाविकांसाठी स्वच्छतागृहे, दुकाने, गाडे आदींचा समावेश असणारा अद्ययावत सोयी सुविधा उभारण्यासंदर्भात सांस्कृतिक कार्य विभागाकडे प्राप्त प्रस्तावास येत्या 10 दिवसात राज्य पुरातत्व विभागाकडून हरकत प्रमाणपत्र देण्याचा आणि त्याचा पाठपुरावा करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्हा वार्षिक नियोजन निधीतील 3% निधी ऐतिहासिक किंवा सांस्कृतिक मूल्य असणाऱ्या स्मारकांच्या संवर्धन आणि संरक्षणासाठी वापरण्याचे निर्देश. हा संपूर्ण निधी त्याच कारणासाठी वापरला जातो किंवा नाही याचा आढावा घेतला जाईल. अर्थसंकल्पात करण्यात आलेली तरतूद आणि त्यास मिळालेली मंजुरी आणि प्रत्यक्षातील कामे याचा नियमित आढावा घेताना कामांना गती देण्याचा निर्णय झाल्याचंही मंत्री ॲडव्होकेट शेलार म्हणाले. रामटेक गड मंदिरातील व्यापक विकास, सुशोभीकरण, ऐतिहासिक संवर्धन आणि जपवणूक अशी विविध 23 विकास कामे रामटेक मंदिर हेरिटेज कॉरिडॉर नावाने करण्यात येणार असून ही कामे राज्य विधिमंडळाच्या आगामी अर्थसंकल्पात प्रस्तावित आणि मंजूर करण्यात घेता येतील. या संदर्भात वित्त विभागाकडून आवश्यक पाठपुरावा आणि सहकार्य मिळेल. अर्थसंकल्पानंतर मंजुरीनंतर ही कामे जलद गतीने पूर्ण होण्यासाठी मंत्रालयात रामटेक मंदिर हेरिटेज कॉरिडॉर उभारण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितलं.
मंचर येथील प्राचीन वारसास्थळ प्रकल्पास गती देण्यासाठी केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयासोबत लवकरच चर्चा. प्राचीन वारसा स्थळे मंचर या नावाने एकूण 156 एकरात प्राचीन मूल्य असणारी स्मारके अस्तित्वात असून स्मारक संवर्धनाच्या प्रकल्पाला गती देण्यासाठी लवकरच एक सविस्तर प्रस्ताव तयार करून केंद्रीय सांस्कृतिक मंत्री यांची स्वतः भेट घेणार असल्याचं मंत्री ॲडव्होकेट शेलार यांनी यावेळी म्हणाले. श्रीराम सांस्कृतिक महोत्सवाला येत्या 15 दिवसात आर्थिक आणि प्रशासकीय मंजुरी. रामटेक येथे दरवर्षी 22 जानेवारी रोजी आयोजित करण्यात येणाऱ्या श्रीराम सांस्कृतिक महोत्सवाला येत्या 15 दिवसात आर्थिक आणि प्रशासकीय मंजुरी देण्याचा निर्णयही आज घेण्यात आला. रामटेक चित्रनगरी आणि संरक्षित स्मारक संवर्धनातून विकास आणि वारसा जपू, ॲडव्होकेट आशिष जयस्वाल. विदर्भातील कलाकारांना एक हक्काचा मंच आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी उभारण्यात येत असलेली रामटेक चित्रनगरी आणि रामटेक परिसरातील ऐतिहासिक 34 संरक्षित आणि 5 भारतीय पुरातत्व विभागाच्या स्मारकांच्या संवर्धनासाठी प्रत्यक्ष या भागाला भेट देऊन सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी घेतलेले निर्णय या भागातील जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दिशेने पडलेलं महत्त्वाचं पाऊल आहे. या भागाचा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा जपण्याच्या दृष्टीने आज घेण्यात आलेले निर्णय अत्यंत महत्त्वाचे असून या भागाचा विकास आणि वारसा जपण्यासाठी सतत प्रयत्न आणि पाठपुरावा करण्यात येईल, असं त्यांनी सांगितलं. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.